जिमखान्याचा उत्सव उत्सव दोन हजार तेवीस सव्वीसावं वर्षात पदार्पण आहे. आपला उत्सव तेवीस डिसेबर दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेबर दोन हजार तेवीसपर्यंत आहे. तेवीस डिसेंबरला उद्घाटन सोहळा आहे. उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटन आपले माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होती होईल. माननीय खासदार श्रीकांत शिंदे यांची उपस्थिती लाभेल. तसेच आमदार राजू पाटील, समीर कर्वे संस्थापक महाराष्ट्र टाइम्सचे यांची उपस्थिती आहे. मधुकर पुजारी आप आपले पितांबरीचे कार्यकारी अध्यक्ष आहेत, त्यांची उपस्थिती आहे. अशी मान्यवर मंडळी सगळी उपस्थित आहेत.
यावेळी आकर्षण काय सर?
आकर्षण, सर्वात महत्त्वाचं आकर्षण यावर्षी आहे ते म्हणजे राम मंदिर. राम मंदिराची प्रतिकृती अयोध्याच्या धर्तीवरती राम मंदिराची प्रतिकृती इकडे उभारण्याचा निकष आहे. याचे पूर्ण श्रेय मी डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार यांना देऊ इच्छितो, कारण त्यांच्या प्रयत्नातून हे होतं आहे. आम्ही त्यांना सपोर्ट करतो आहे. साधारण प्रतिकृती म्हटली तर आपण म्हणतो छोटंसं मॉडेल, तसं नाही आहे. पंचवीस फूट बाय पन्नास फूट बाय चाळीस फूट उंच एवढ्या मोठ्या प्रकारचं हे मंदिर, जिथे मंदिराच्या आतमध्ये जाऊन रामाचं दर्शन घेऊन तिथे त्याची पूजा करून लोकांना तिथनं बाहेर येता येईल, एवढ्या प्रकारचं एवढ्या याचं मंदिर इथे आम्ही उभारणार आहोत. ही या यावेळेची मुख्य आकर्षण हे आहे. तसेच झी टी व्हीचे कलाकार हे येणार आहेत, त्यांचे त्यांचंही इकडे आपल्याला त्यांच्याशी सुसंवाद साध साधता येणार आहे.